नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त जुनं पारंपरिक नामवंत ओपनचं मैदान आहे मायणी फाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आले. आपल्यासोबत यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ, मायणीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 23 तारीख ओपन मैदान नियोजन कसं आहे. मित्रांनो, आपल्यासोबत दादासो कचरे, उपसरपंच मायणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊन नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, यात्रेचं मैदान कसं नियोजन आहे यावर्षी?
सालाबादप्रमाणे श्री सिद्धनाथाची रिंगावण यात्रा यावर्षी ग्रामपंचायत मायणी आणि सिद्धनाथ मारुती देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने या विभागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय सुरेंद्रदादा गुदगे यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत उत्साहामध्ये संपन्न होत आहे. या यात्रेच्या निमित्तानं 20 तारखेला 5 गावांच्या गजनृत्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. 21 तारखेला श्री सिद्धनाथाची रथातून भव्य मिरवणूक तो कार्यक्रम संपन्न होणार आहे. रात्री ऑर्केस्ट्रा वैभवचा अत्यंत सुंदर बहारदार असा कार्यक्रम 21 तारखेला संध्याकाळी होणार आहे. 22 तारखेला सकाळी कमल कराडकर यांचा तमाशाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सकाळी 9 ते 2 वाजेपर्यंत संपन्न होणार आहे बाजार पटांगण मायणी या ठिकाणी. आणि त्याच दिवशी दुपारी 3 वाजल्यापासून ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत कुस्त्यांचं जंगी मैदान भारत माता विद्यालयाच्या आखाड्यावरती संपन्न होणार आहे. आणि त्यानंतर 23 तारखेला याच मैदानावरती बैलगाड्यांचं जंगी मैदान बैलगाड्यांच्या शर्यतींचं जंगी मैदान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. ही परंपरा गेली अनेक वर्षाची या ठिकाणची अत्यंत सुंदर अशी परंपरा असलेलं हे मैदान आहे. माजी आमदार स्वर्गीय भाऊसाहेब गुदगे यांच्या काळापासूनची ही बैलगाड्या शर्यतींची अत्यंत निपक्षपातीपणे चालणारं हे मैदान म्हणून या मैदानाची ख्याती आहे. सुरुवातीपासूनच अत्यंत चांगल्या पद्धतीनं या बैलगाडी शर्यतीला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दरवर्षी मिळत असतो. याही वर्षी आम्हाला आशा आहे की श्री सिद्धनाथाच्या कृपेनं यावर्षी अत्यंत चांगल्या पद्धतीनं बैलगाडी शौकीन येतील, त्याचबरोबर बैलगाडी चालक मालक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतील. अत्यंत चांगल्या पद्धतीचं निपक्षपातीपणे होणारं मैदान म्हणून याची पहिल्यापासूनची ख्याती आहे. तेव्हा या मैदानाला बैलगाडी मालकांनी मोठ्या पद्धतीनं प्रतिसाद द्यावा अशा पद्धतीचे सिद्धनाथ मारुती देवस्थान ट्रस्ट मायणी आणि ग्रामपंचायत मायणी यांच्या वतीनं मी त्या सर्वांना विनंती करतो.
नक्कीच सर, मैदान यात्रेचं आहे, ओळख वशिला पाहुणा रावळा
या मैदानावरती ओळख, वशिला, पाहुणा रावळा यातल्या कोणत्याही गोष्टीला थारा दिला जात नाही. नेहमी दरवर्षीच या ठिकाणी निपक्षपातीपणे अत्यंत चांगल्या पद्धतीचं मैदान म्हणून याची ख्याती आहे. सर्वांचे पैसे हे ठरल्याप्रमाणे, जाहिरातीत नोंदवल्याप्रमाणे याच मैदानावरती इथंच दिले जातात. त्या संदर्भात आत्तापर्यंत कधी कोणाची तक्रार आमच्याकडे नाही.
तर सर, मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार?
हा, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या सर्व नियमांना अधीन राहून हे मैदान भरवण्यात येईल.
नक्कीच. सर, ऑनलाईन नोंद कधीपासून चालू आहे आपली?
हा, सदरच्या या ओपनच्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी उद्या सकाळी 19 तारखेपासून सकाळी 9 वाजल्यापासून ते 22 तारखेला संध्याकाळी 8 वाजेपर्यंत त्या ठिकाणी नोंदणी ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल आणि 22 तारखेला संध्याकाळीच त्या ठिकाणी लॉट पाडले जातील, लाईव्ह लॉट पाडले जातील.
नक्कीच.
याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यावी.
बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, आज दिनांक 18, उद्या दिनांक 19 नोव्हेंबर 2025 मायणी ओपन मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू होते. बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. 22 तारखेला संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी घेतली जाणार आहे आणि 22ला संध्याकाळी या ठिकाणी या ओपन मैदानाचे लाईव्ह लॉट जाहीर केले जातील. तरी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना, चालकांना विनंती, आपण ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. सर, अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदान संदर्भात?
ठिकाणी हे मैदान अत्यंत चांगल्या पद्धतीचं नामांकित असं मैदान असल्यामुळं या ठिकाणी बैलगाडी शौकीनांनी आणि मालकांनी मोठ्या प्रमाणात या मैदानाला प्रतिसाद द्यावा अशा पद्धतीची आमची यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायत मायणीची विनंती राहील.
नक्कीच. मित्रांनो, आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य हेमंत जाधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल यात्रेचं मैदान, बैलगाडी मालकांना काय सांगाल फाटी संदर्भात?
फाटी संदर्भात जर सांगायचं म्हणलं तर आमच्या मायणी या ठिकाणी ज्या शर्यती भरवण्यात येत आहेत या मैदानाच्या फाटीची लांबी जवळजवळ एक 900 फुटापर्यंत आहे आणि सदर या फाटीमध्ये कुठेही तुम्हाला घाण वगैरे असं काही दिसणार नाही. खडा, दगड, ढेकूळ वगैरे असं काही आढळणार नाही. एकदम स्वच्छ असं सुसज्ज असं मैदान आपलं या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे आणि आजूबाजूला सुद्धा प्रेक्षक कितीही गर्दी झाली तर त्यांनाही उभं राहण्यासारखं भरपूर असं मैदान आपल्याकडे आहे. आणि गाडी ज्या वेळेला पुढं जाती, फाटीतून पुढं जाती, त्यावेळेला सुद्धा पाहिलं तर आपल्याकडे भरपूर असं मैदान आहे आणि अपघात होणार नाही, काय होणार नाही याची दक्षता जशी आम्ही घेतोयच त्याच पद्धतीनं बैलगाडी मालक, चालक आणि ड्रायव्हर यांनी सुद्धा घ्यावी अशीच आमची विनंती राहील.
नक्कीच. बरं, बक्षीस आपली सगळी रीतसर दिली जाणार का?
आमचे खरोखर जर अतिशय अभिमानानं सांगावंसं वाटतं या ठिकाणी की सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टतर्फे किंवा ग्रामपंचायततर्फे भरवलं जाणारं ओरिजिनल मैदान म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण सालाबाद प्रमाणे अखंडित असं चाललेलं हे मैदान आहे आणि या मैदानाला कमीत कमी आता मध्यंतरीच्या काळात बैलगाड्यांच्या शर्तीवरती बंदी होती, तेवढ्या काळापुरतंच हे मैदान बंद होतं. परंतु ज्या वेळेपासून चालू केलंय त्यावेळेपासून अखंडित असं चाललेलं हे आमचं मैदान आहे. याला आमची कमीत कमी एक 30 एक वर्षाची परंपरा आहे आमच्या या मैदानाला आणि हे ओरिजिनल मैदान आहे. आणि या ठिकाणी आतापर्यंत जेवढे काय आम्ही शर्यती भरवलेले आहेत, जेवढ्या वेळेला आम्ही पारदर्शकपणा ठेवून एकाही बैलगाडी मालकाची अजिबात आमच्याकडे कुठलीही तक्रार आतापर्यंत नाही की आम्हाला तुम्ही ठरलेलं बक्षीस दिलं नाही किंवा ठरलेल्या बक्षिसात तुम्ही काहीतरी कमी केलंय, असं अजिबात आमच्याकडून होत नाही आणि होणारही नाही.
नक्कीच. बरं, बैलगाडी मालकांना काय सांगाल जात आता मैदान संदर्भात, ऑनलाईन नोंदणी संदर्भात?
बैलगाडी मालकांना मी एकच विनंती करतो की उद्या बुधवार दिनांक 19 पासून ते शुक्रवार दिनांक शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर पर्यंत आमची संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी चालू राहणार आहे आणि 8 नंतर आपण ऑनलाईन लॉट पाडणार आहे. आणि या सर्व प्रक्रियेत गाडी मालक, चालक या सर्वांनी अतिशय हिरिरीनं भाग घेऊन आम्हालाही त्यांनी सहकार्य करायचं आहे आणि जास्तीत जास्त संख्येत बैलगाड्या नोंदवून आम्हाला यात्रा कमिटीला सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती करत आहे.
नक्कीच. मित्रांनो, आपल्यासोबत सुरेश तात्या आहेत, तात्यांच्याकडून जाता जाता जाणून घेऊ. तात्या, काय सांगाल मैदान संदर्भात?
मायणी ते 23 तारखेला जे ओपनचं मैदान होणार आहे त्याची उद्यापासून नोंद चालू होणार आहे आणि शनिवारी संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आपण ऑनलाईन नोंद घेणार आहे आणि 9ला ऑनलाईन गट पाडणार आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी आम्हाला सहकार्य करावे आणि आम्ही बक्षीस जी रक्कम ठरलेली आहे, गाड्या कमी येऊ किंवा जादा येऊ, ती रक्कम आम्ही इथं मैदानावरच देणार आहे. तरी सर्व गाडी मालकांनी आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.
नक्कीच. मग तात्या, काय ओळख वशीला पाहुणा रावळा?
काय नाही, तसलं काय नाही, सांगितलं की सरांनी मगाशी.
बरं, काय सांगाल अजून जात जाता?
काय ना, आम्हाला सहकार्य करावं, जास्तीत जास्त संख्येनं बैलगाड्यांना सहभाग घ्यावा ही सर्व बैलगाडी मालकांना विनंती.
नक्कीच. तर माझी जात जाता तमाम बैलगाडी मालकांना, चालकांना विनंती, उद्या दिनांक 19 नोव्हेंबर 2025 पासून शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रात्री 8 वाजेपर्यंत मायणी ओपन मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू आहे. तर सगळ्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करून सहकार्य करायचंय. लाईव्ह लॉट या ठिकाणी 22 तारखेला संध्याकाळी 9 वाजता आपल्या चॅनलवरती लाईव्ह जाहीर होतील. कुठल्याही आपण बळी न पडता मोठ्या संख्येने उपस्थित राहून या यात्रेच्या मैदानाची शोभा वाढवा, एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ. सांग भले, सांग भले.